जराही पीठ न कुटता सोप्या पद्धतीने झटपट बनवूया रायगडचे प्रसिद्ध पोह्याचे पापड. पूर्ण रेसिपी चॅनलला अपलोड केलेली आहे, ती नक्की चेक करा. अर्धा अर्धा किलो जाड पोहा स्वच्छ निवडून चाळून घेतलेला आहे. पोहा कढईमध्ये घालून मध्यम गॅसवर फक्त गरम करून घेऊया, म्हणजे पोहा कुरकुरीत होईल आणि मस्त दळला जाईल. गरम झाला की तो एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक वाटून घ्यायचं. तर तुम्ही जास्त प्रमाणात पापड तयार करत असाल तर मग गिरणीमध्ये सुद्धा दळून हे पीठ आणू शकता. पोह्याचं पीठ चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे जर त्यात पोह्याचे तुकडे असतील तर ते बाजूला होतील. त्यानंतर कपने मोजून घेतलं तर पूर्ण तीन कप पोह्याचं पीठ इथे तयार झालेलं आहे. त्यासाठी मी दुप्पट पाणी कढईमध्ये गरम करायला ठेवले, म्हणजे तीन कप पिठासाठी सहा कप पाणी गरम करायला ठेवायचं. त्यानंतर पोह्याच्या पिठामध्ये घालायचं आहे दोन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे जिरे पावडर, दोन चमचे पापड खार, एक छोटा चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले पिठात मिक्स करून घ्यायचे. पाण्याला उकळी आलेली आहे, कढई खाली उतरायची आणि त्यात तयार केलेलं पीठ जे आहे ते थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं. पीठ मिक्स केलं की झाकण देऊन साधारण पाच ते सहा मिनिटसाठी असंच ठेवायचं, म्हणजे ते आतून चांगलं शिजून निघेल. पाणी न वापरता पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर दोन ते तीन पिठाचे भाग करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून हे पीठ चांगलं मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं. पीठ मळून झालं की असा एक गोळा तयार करून रोल तयार करून घ्यायचा आणि सुरीच्या मदतीने हवे तेवढे मोठे गोळे कापून घ्यायचे, तुम्हाला जितका मोठा पापड हवा आहे त्यानुसार. पीठ मळताना हाताला पीठ चिकटत असेल तर हलका तेलाचा वापर तुम्ही करू शकता. पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि तांदळाच्या पिठामध्ये बुडवून हा पापड पातळ जमेल तितका लाटून घ्यायचा. पोह्याचे पापड डायरेक्ट उन्हामध्ये सुकायला घातले तर त्यांना तडा जातात, त्यामुळे घरातच तुम्हाला एक दिवस फॅन खाली सुकवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी एक तासाचं चांगलं ऊन द्यायचे. वर्षभरासाठी खुसखुशीत पापड तयार.